प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असते. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकते. जेव्हा तुमच्या चांगल्या गोष्टी, तुमची प्रगती, तुमचं कौतुक लोकांना सहन होत नाही, तेव्हा तीच माणसं इतरांकडे तुमच्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करतात. प्रवाह वाहता राहिला नाही तर त्याचं डबकं होतं. त्याप्रमाणे कार्य करण्याची इच्छा असलेल्या माणसांचे रस्ते तेही वाहते राहिले पाहिजेत, नाहीतर समाजाचं डबकं होईल. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. मैत्रीचं नाव काय ठेवू? स्वप्न ठेवलं तर अपूर्ण राहील, मन ठेवलं तर कधीही तुटेल. मग विचार केला की श्वास ठेवू, म्हणजे मरेपर्यंत सोबत राहील. कधीही आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झालाय. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पलटतात झाडही त्याला अलगद खाली टाकतं. जेव्हा तुमच्या चांगल्या गोष्टी, तुमची प्रगती, तुमचं कौतुक लोकांना सहन होत नाही, तेव्हा तीच माणसं इतरांकडे तुमच्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करतात. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त माझा अंधविश्वास होता. आतापर्यंत झालं ते बस झालं, आता मला बदलायचं आहे. जोपर्यंत असा निर्धार आपण करत नाही तोपर्यंत बदल घडत नाही. आयुष्य बदलण्यासाठी आधी विचार बदलावे लागणार. एखादी जात सोडायची म्हणजे माणुसकी सोडायची असं नव्हे. कोणतीही जात वाईट नसते. राजकीय धोरण बदलली की एखादी जात वाईट ठरते. जात हे दुर्दैवाने व्यवहारात वापरायचं नाणं झालं. देश बदलला की नाण्याची नाव बदलतात. लक्ष्मीचं स्वरूप तेच राहतं, तसंच माणुसकीचं नसतं, तिच्या जातीशी धर्माशी संबंध नसतो. झरे आणि डोळे यांना फक्त वाहणे माहीत असते. फरक एवढाच आहे की झरे वाहतात तळ्यांच्या साठवणीत आणि डोळे वाहतात कुणाच्या तरी आठवणीत. जगात सगळं कमवणं सोपं आहे, अवघड आहे ते माणसं कमवणं आणि त्याहून अवघड त्यांना आयुष्यभर सांभाळणं. लोक काय म्हणतील याचा विचार न करता जे करायचंय ते स्वतःच्या हिमतीवर करा. लोक फक्त तुमच्या कठीण काळात टोमणे मारायला आणि चांगल्या काळात टाळ्या वाजवायला उपयोगी पडतात. जे घडतं ते चांगल्यासाठीच, फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. प्रत्येक कणात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात मिळतो.
राग हा सर्वात नीच भावना, ती तुमच्या प्रतिभाशक्तीला डागाळते आणि तुम्हाला चुकीच्या गोष्टी करायला भाग पाडते.